जवळपास 2 दशकं प्रसारमाध्यमांपासून दूर राहून सामाजिक कार्य करत आपली वेगळी ओळख निर्माण करणारे राहुल शेलार यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या उपक्रमाने साजरा करण्यात आलाय. निरामय मेडिकल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष तथा वांगणी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक राहुल रमेश शेलार यांच्या वाढदिवशी वांगणी आणि पंचक्रोशीतील शेवटच्या घटकापर्यंत एखादी नवीन गोष्ट पोहोचणार हे निश्चित असतं. राहुल शेलार यांच्या वाढदिवसानिमित्ताने गेले 17 वर्ष विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. निरामय मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट आणि वांगणी युवा प्रतिष्ठान स्थापन करून राहुल शेलार यांनी वांगणीकरांच्या सेवेचा वसा हाती घेतलाय. गेले 17 वर्ष राहुल शेलार यांनी वांगणीच नव्हे तर इतर भागात देखील मोलाचं कार्य केलंय. समाजात भेडसावणाऱ्या शैक्षणिक आणि आरोग्य तसेच इतर समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतलाय. निरामय मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट आणि वांगणी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून राहुल शेलार यांनी वांगणी परिसरातील जिल्हा परिषद शाळा वांगणी क्रमांक 1, 2, 3 आणि 4 तसेच उर्दू शाळा डोणे, त्यानंतर गोरेगाव येथील मराठी आणि उर्दू शाळा, कासगाव, कुडसावरे, ढवळे, ढवळेपाडा आणि पाषाणे अशा 12 जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिलाय. बदलत्या काळाची गरज जाणून त्यांनी शाळांना डिजिटल करण्याचा मानस ठेवून अनेक शाळांना स्मार्ट टीव्ही भेट दिलेत. यासोबतच शाळा नूतनीकरण आणि सुशोभीकरण करून देण्यात आलंय. विद्यार्थ्यांच्या आरोग्य समस्या जाणून वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याच्या दिवशी वांगणी परिसरातील सर्व जिल्हा परिषद शाळांमधील 1351 विद्यार्थ्यांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेणारे आरोग्य कार्डचे वाटप करण्यात आलं. ज्यामध्ये वांगणी पूर्व येथील स्पंदन हॉस्पिटल येथे मोफत उपचार करण्यात येणार असून त्यांचा सर्व खर्च राहुल शेलार हे करणार आहेत. अर्थात वर्षभरासाठी या सर्व 1351 विद्यार्थ्यांचे पालकत्व स्वीकारून त्यांच्या आरोग्याची काळजी राहुल शेलार यांच्यामार्फत घेतली जाणार आहे. यासोबतच परिसरातील जिल्हा परिषद शाळांना आवश्यक भेटवस्तू देखील देण्यात आले. खाड्याचा पाडा येथील श्री हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी रुपये 1,11,111 रुपये देणगी देण्यात आली. पाषाणे येथील जिल्हा परिषद शाळेला 2 संगणक तसेच विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. अत्यंत उत्साहात राहुल शेलार यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावत राहुल शेलार यांच्या कामाचं कौतुक करत त्यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देखील दिल्या. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.